Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. भंडारा जिल्ह्याच्या मोहाडी तालुक्यातील करडी पोलीस स्टेशनचे दोन पोलीस कर्मचारी मार्गावर अवैधरित्या वाहन चालकाकडून वसुली करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यानंतर सदर व्हायरल व्हिडिओची दखल घेऊन शहानिशा केल्यानंतर कर्तव्यात कसूर केल्याने भंडाराचे जिल्हा पोलीस अधीक्षक लोहित मतानी यांनी कारवाई करून दोन पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित केले. हवालदार निरंजन कडव व सुनील सेलोटे असे निलंबित करण्यात आलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांची नावं आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आगामी लोकसभा व विधानसभा निवडणुकींवर लक्ष केंद्रित करण्याच्या उद्देशाने शुक्रवारी दिनांक 23 फेब्रुवारी 2024 रोजी रामटेक जिल्हा नागपूर येथे पक्षाचा पदाधिकारी मेळावा व कार्यशाळेचे आयोजन केले आहे. या मेळावा व कार्यशाळेचे भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि नागपूर जिल्ह्यातील 2000 पदाधिकारी सहभागी होणार असून भंडारा जिल्ह्यातील 200 पदाधिकारी सहभागी होणार असल्याची माहिती गुरुवारी भंडारा येथे शासकीय विश्रामगृह येथे उबाठा पक्षाच्या वतीने पदाधिकाऱ्यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीकरिता जोरदार तयारी सुरू करण्यात आली असून सत्तेत असलेल्या भाजप सरकारचा खरा ढोंगी चेहरा जनतेला दाखविण्याकरिता व भाजपचा खोटारडेपणा उघड करण्याकरिता शिवसैनिकांनी कंबर कसली असून आगामी निवडणूक जोमाने लढवण्याकरिता गावागावातील शिवसैनिकांना निवडणुकीकरिता सज्ज राहण्याचे आवाहन करण्यात आले. जिल्ह्यातील शिवसेनेचे पदाधिकारी व गाव पातळीवर जाऊन मतदार जागृती अभियान सुद्धा राबविणार असल्याचे सुद्धा सांगितले. पत्रकार परिषदेला शिवसेना संपर्क प्रमुख प्रदीप कुमार खोपडे, जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट रवी वाढई, जिल्हा प्रमुख संजय रेहपाडे, तुमसर विधानसभा संपर्क प्रमुख राजू नाईक, भंडारा विधानसभा संपर्क प्रमुख मनोज कपोते, साकोली विधानसभा संपर्क प्रमुख पंढरीनाथ खोपडे, नरेंद्र पहाडे, देवेंद्र कारे मोरे, आशिष चुटे, दीपक गजभिये, तिलक सार्वे आदी पदाधिकारी उपस्थित होते. भाजप मित्र पक्षाचा वापर करते आणि फेकून देते, त्यांचे हे त्यांचे जुने धोरण आहे. मला व राजू शेट्टी, रामदास आठवले यांना भाजपने जवळ केले, परंतु मोठे नेते त्यांच्याकडे आल्यानंतर आता त्यांना छोट्या माणसांची गरज राहत नाही, अशी खोचक टीका राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष माजी मंत्री महादेव जानकर यांनी भाजपवर केली. ते भंडारा येथे राष्ट्रीय समाज पक्षाच्या कार्यकर्ता पदाधिकारी मेळाव्यानिमित्त आले असता त्यांनी आयोजित पत्रकार परिषद बोलत असताना केली. दरम्यान प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींनी त्यांना पंकजा मुंडे यांचे भाजपमध्ये पुनर्वसन होताना दिसत नाही यांसह अन्य प्रश्न विचारले असता प्रतिक्रियेतून ते काय म्हणाले पाहूयात.
आज सध्याला तर आम्ही स्वतंत्र लढायचाच विचार चाललेला आहे आमचा. पार्लमेंटरी बोर्डाने निर्णय आमचा चाललेला आहे की आम्ही आघाडीला सांगितलं 3 जागा आम्हाला राष्ट्रीय समाज पक्षाला लोकसभेच्या मिळाल्या एक काँग्रेसकडून, एक उद्धव साहेबाकडून आणि एक पवार साहेबाकडून. तर आम्ही विचार करू आणि भारतीय जनता पार्टीला आणि शिवसेनेला आम्ही सांगितलं त्यांच्याकडून 2 जागा पाहिजेत, पण ह्या दोघांचाही उत्तर आम्हाला काय आलं नाही. त्यामुळे आज आम्ही आज सध्याला तरी स्वतंत्र ताकदीवर आम्ही महाराष्ट्रातल्या 48 जागा आणि भारतभर जिथे जिथं उमेदवार मिळतात आमचे तिथं आम्ही 400च्या दरम्यान लोकसभेच्या सीटा लढवण्याची आम्ही तयारी केलेली आहे. ती सध्याला भारतीय जनता पार्टीची राष्ट्रीय नॅशनल सचिव आहे, सेक्रेटरी आहे. आत्ता सध्याला ती भाजपमध्ये असल्यामुळं मी त्याच्याबद्दल काही बोलणार नाही, परंतु ती माझी बहीण आहे आणि राष्ट्रीय समाज पक्ष हा घरातला पक्ष आहे, पण आज सध्याला छोटा पक्ष आहे, त्यामुळं मी तिला आत्ताच काही सांगणार नाही. ज्यावेळेस तिथं जास्त हे व्हायला लागलं तर मी तिला डेफिनेटली सांगेन की माहेरला ये आणि तिथं सन्मान होईल. जरांगे पाटील साहेब जे बोलत आहेत ते त्यांच्या त्यांच्या स्वातंत्र्य आहे त्यांना बोलायला, परंतु ह्यासाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकार सक्षमपणा राहील. आमचं निवडणूक आयोगाला म्हणणं आहे की या देशामध्ये 54% आम्ही आहोत, तर आमच्याही भूमिकेची मागणी त्यांनी केली पाहिजे. आमच्या हक्कावर अधिकारावर लढाई गदा येऊ नये हीच आमची माफक भावना आहे. आणि त्यासाठी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही मुख्यमंत्र्यांनी अतिशय चांगला निर्णय घेतला, कारण ते OBCला धक्का न लावता आरक्षण स्पेशल दिलेलं आहे. त्यामुळं आम्ही असेल, भुजबळ साहेब असेल, आम्ही जी OBCसाठी लढाई करतो, मराठा समाजाला बिलकुल आमचा विरोध नाही, त्यांनाही न्याय मिळाला पाहिजे. फक्त आमची एवढीच त्यांना विनंती आहे की ते आमच्या ताटातलं घेऊन आहे. आमच्या ताटात ऑलरेडी 2 भाकरी आहेत आणि त्यात आम्ही 10 जण आहे, तर 10 जणांनाच मिळणार नाही तर त्या गरिबावर हक्क अन्याय होईल. म्हणूनसाठी मराठा समाजाला तुम्ही स्पेशल आरक्षण द्यावं यासाठी आमच्या पक्षानं देखील त्यांना पाठिंबा दिला आहे. पण आता ते काय म्हणतात, आता त्यांना लोकशाहीचा अधिकार आहे काही कोणाला बोलायचं, त्यामुळे त्याच्याबद्दल आपण अभिप्राय देणं योग्य नाही. परंतु आम्ही इलेक्शन कमिशनला सांगू शकतो की या देशात आम्ही सर्वात जास्त आहे.
निवडणूक आयोगाकडून शरद पवार गटाला तुतारी हे चिन्ह मिळाले. निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी हे नाव आणि घड्याळ हे पक्षचिन्ह अजित पवार गटाला दिल्यानंतर शरद पवार गटाने हालचाली सुरू केल्या होत्या. त्यांनी 3 चिन्हाचा प्रस्ताव निवडणूक आयोगाकडे पाठवला होता. त्यामध्ये वडाचं झाड, कपबशी आणि शिट्टी यांचा समावेश होता. मात्र निवडणूक आयोगाने शरद पवार गटाला तुतारी हे चिन्ह बहाल केले. दरम्यान तुतारी चिन्ह मिळाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा उद्या रायगडावर भव्य लॉन्चिंग सोहळा होणार आहे. या भव्य कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकसभा निवडणुकीचा रणशिंग फुंकणार आहे. नवं चिन्ह आणि पक्षाचं नाव मिळाल्यानंतर शरद पवार लोकसभा निवडणुकीसाठी रणशिंग फुंकणार आहेत. पंकज भुजबळ यांना अडवले ते लोक कोण होते, काय होते हे बघितले पाहिजे. मराठा समाजाचे लोक होते का, पोलिसांनी बघावे. भुजबळ कुटुंबीय आले तर मारा असे म्हणतात, मात्र भुजबळ कुटुंबीय घाबरत नाही. शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम केले आहे, घाबरणार नाही असा हल्लाबोल मंत्री छगन भुजबळ यांनी केला आहे. शुक्रवारी छगन भुजबळ यांचे पुत्र पंकज भुजबळ हे मालेगाव दौऱ्यावर होते. यावेळी त्यांच्या दौऱ्याला मराठा समाजाच्या आंदोलकांनी विरोध केला. त्यामुळे पंकज भुजबळ यांना आपल्या दौऱ्यावर अर्ध्यावर सोडून परतावे लागले होते. यावरून शनिवारी छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर जोरदार निशाणा साधला आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्ष जोमाने तयारी करत आहेत. जागा वाटपावरून महायुती आणि महाविकास आघाडी चर्चा सुरू आहे. काही जागांचा तिढा सुटला असून काही जागांवर विविध पक्षांकडून दावेदारी सुरू आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट, शरद पवार गट आणि भाजप या पक्षांमधून आधीच दावा करण्यात आला आहे. आता महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी नाशिक लोकसभा मतदारसंघात एक मोठे वक्तव्य केलं आहे. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून सगळे सोयऱ्यांचे आरक्षण देण्यासाठी अंतरवाली सराटीमध्ये ठाण मांडून बसलेले मनोज जरांगे पाटील यांनी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्यावर टीकास्त्र सोडले आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला जितके आरक्षण मिळवले आहे त्यामध्ये समाधान मानावे असे वडेट्टीवार यांनी म्हटलं असून त्यांच्या या वक्तव्याला प्रत्युत्तर देताना जरांगे पाटील यांनी एकेरी भाषेत विजय वडेट्टीवार यांच्यावर टीका केली आहे. राहुल गांधी असले नेते कसे काय निवडतात असे जरांगे पाटील यांनी म्हटलं असून ते शुक्रवारी अंतरवाली सराटीमध्ये आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. दिल्ली पोलिसांच्या विशेष पथकामधून जळगाव जिल्ह्यातील भुसावळ शहरामधून एकाला ताब्यात घेण्यात आल्याची खळबळजनक घटना घडली आहे. ही व्यक्ती सिमी या दहशतवादी संघटनेशी संबंधित असल्याचे सांगितलं जात असून एका शाळेत तो शिक्षक म्हणून काम करत होता. मिल्लत नगरमधील राहत्या घरात त्याला अटक करण्यात आली असून हनीफ शेख असे संशयित आरोपीचं नाव आहे. देशातील सर्वात मोठे ड्रग्ज रॅकेट पुणे पोलिसांनी उघड केलं आहे. आतापर्यंत तब्बल 4000 कोटींचं ड्रग्ज पुण्यात जप्त करण्यात आलं आहे. त्यातच पुणे पोलिसांनी जप्त केलेल्या ड्रग्जच्या साठ्याचा आज पंचनामा होणार आहे. पुणे जिल्हा न्यायालयाने न्यायाधीश स्वतः येऊन मुद्देमालाची पाहणी करणार आहे. तब्बल 900हून अधिक किलो हे मेफेड्रॉन ड्रग्ज आहेत. एवढे ड्रग्ज कोर्टात नेणं शक्य नसल्याने न्यायाधीश स्वतः येऊन पाहणी करणार आहे. साधारण पहिल्याच न्यायाधीश स्वतः येऊन पाहणी करणार आहेत. काही दिवसांपूर्वी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आहे. त्यांना भाजपकडून राज्यसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. आज अशोक चव्हाण भाजपमध्ये गेल्यानंतर पहिल्यांदाच नांदेडमध्ये येत आहेत. नांदेडमध्ये त्यांच्या स्वागताची तयारी करण्यात आली असून शहरात ठिकठिकाणी त्यांच्या स्वागताचे बॅनर देखील लावण्यात आले आहेत. सह्याद्री बुलेटिनमध्ये त्या संवाद मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.